नमस्कार मंडळी, तर तुम्ही डिश बघून ओळखलंच असणार काय आहे. तर हो, आज मी बनवलेला आहे मटन खिमा. मस्त घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि अगदी चमचमीत तोंडाला चव आणणारा हा मटन खिमा मी कसा बनवलेला आहे, चला तर मग बघूया. तर इथे मी तीन पाव मटणाचा खिमा घेतलेला आहे. खिमा आपल्याला कुठल्याही चाळणीमध्ये स्वच्छ धुवायचा आहे एकदम मोकळ्या पाण्याखाली. त्यानंतर पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचं आणि खिमा एका मोठ्या भांड्यात टाकायचं. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा हळदी टाकून घ्यायची, एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. बघा, अर्धा लिंबू मी टाकून घेतला आणि हे सगळं ना हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साधारण आपण अर्धा तास तरी मॅरिनेट करायचं, म्हणजे आपण सगळी तयारी करतो तोपर्यंत छान हा मॅरिनेट होऊन जातो. तर आपण हा खिमा ठेवूया. आता अर्धा तासानंतर तर गॅसवर मी इथे कढई ठेवली आणि इथे पाच सहा पळी तेल टाकलेलं आहे आणि तीन ते चार चमचे साजूक तूप किंवा बटर टाकू शकतो आपण. आणि हे थोडंसं गरम झालं की यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. तर दोन तेजपान, एक दालचिनीचा तुकडा, चार लवंग, पाच सहा काळी मिरी, अर्धा चमचा शहाजिरं, दोन हिरवे वेलची, एक मसाला वेलची, अर्ध चक्री फूल असं टाकून घेतलं. आणि अगदी थोडंसं हे परतल्या गेलं की यामध्ये आपल्याला चार मोठे कांदे बारीक कापलेले ते टाकून घ्यायचे आहे. या कांद्यांना ना मी चॉपरमध्ये चॉप केले आहे म्हणून एकदम मस्त बारीक कापल्या गेलेले आहेत. आणि आता आपण हलक्या सोनेरी रंगावर हा कांदा परतून घ्यायचा आहे. खूप असा लालसर करायचा नाही, तर हलका सोनेरी रंग आला की तोपर्यंत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. कांदा कंटिन्यू परतायचा म्हणजे एकसारखा परतला जातो, छान मस्त रंग येतो आणि फ्लेवर पण येतो मग. तर इथे कांदा परतून झाला बघा, मस्त रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये ना एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आणि पुन्हा दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि मस्त हे सगळं परतून घेते. आलं लसूणची पेस्ट दोन एक मिनटं परतून झाली की यामध्ये आपल्याला तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि मिरच्यांना ना आपल्याला मधून असं चिरा पाडून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये ती फुटणार नाही, अंगावर उडणार नाही तेल वगैरे. लगेच मिरची आपण मिक्स करून परतून घ्यायची एखाद दोन मिनटं. आणि आता यामध्ये चार टोमॅटोची प्युरी टाकत आहे. चार मस्त पिकलेले टोमॅटो होते ते मिक्सरमधून फिरून घेतले आणि यामध्ये टाकलेले आहे. आता मध्यम आचेवर हे तीन चार मिनटं आपण शिजून घ्यायचं, म्हणजे तेल छान सुटतं बघा, टोमॅटो शिजतात आणि तेल सुटतं मस्त याला. आता यामध्ये एक चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा जिरा पावडर, चार चमचे धना पावडर, तीन चमचे लाल मिरची पावडर, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि तीन चमचे भरून घरगुती काळा मसाला मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या साठवणीचा मसाला किंवा कुठलाही मटन मसाला वापरू शकतात यामध्ये. हा मसाला सगळा आपण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आता परतून घ्यायचा आहे कंटिन्यू. मस्त बघा छान तेल पण सुटतं आणि रंगही छान येतो. आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, त्यामुळे छान रंग येतो आणि कसुरी मेथीमुळे पण छान फ्लेवर येतो. मसाला थोडा परतून झाला की यामध्ये भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता आपण दोन तीन मिनटं हे परत परतून घ्यायचं, म्हणजे कोथिंबीरचा छान फ्लेवर उतरतो यामध्ये, छान चव येते. त्यामुळे मसाल्यामध्ये नक्की टाका. मसाला इकडे आपला परतून झालेला आहे. दुसरीकडे आपला खिमाही अर्धा तास झालेला आहे मॅरिनेट होऊन. खिमा आपण यामध्ये टाकून घ्यायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे खिमा. तर हा मटन खिमा आहे, तुम्ही चिकन खिमाही घेऊ शकतात. आणि आता आपण हे मटन खिमा जे आहे ना मस्त पंधरा ते वीस मिनटं कंटिन्यू परतवायचं आहे, म्हणजे छान शिजवायचं आहे. मटन छान परतलं जातं, त्याचं पाणी सुटतं, त्यामध्ये ते शिजवायचं, तर त्यामुळे छान चव येते. आता हा मी कंटिन्यू परतून घेते बघा, मस्त पंधरा वीस मिनटं हा कंटिन्यू असा परतून घ्यायचा. आणि मी इथे मीडियमच फ्लेम ठेवलेली आहे बघा. मस्त आता रंग सुटलेला आहे छान आणि एकजीव झालेला आहे खिमा, मस्त दिसत आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घ्यायचं. एक साधारण वीस मिनटं हा परतून झाला की याच्यावर झाकण ठेवून घेऊया आणि झाकणावर आपण इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी लागणार नाही आपल्याला. तर इथे आपण अर्धा ग्लास पाणी टाकलं आणि एक दहा पंधरा मिनटं असं राहू दिलं. पाणी गरम झाले बघा. मटण आपण जो खिमा आहे तो एकदम मिक्स करून घ्यायचा आणि यामध्ये ताटावरचं पाणी टाकून घेऊया. अर्धाच ग्लास पाणी होतं हे. आता ते व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आता आपल्याला हा मटण शिजेपर्यंत शिजवायचा आहे. तर इथे मी पाऊण तास शिजवलेला आहे हा किमा, तर मस्त शिजतो. तर तुमचं मटण कसं आहे, किती वेळ लागतो त्याप्रमाणे तुम्ही टेस्ट करून बघायचं अर्धा पाऊण तासानंतर. इथे हा चमचमीत असा खिमा बघा मस्त तयार झालेला आहे, गरमागरम असा. यावर आपण बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया, गॅस बंद करूया. बघा खिमा आपला तयार आहे. तुम्ही चपाती भाकरीसोबत पण खाऊ शकतात, पण पावसोबत हा खूप छान लागतो. तर मी इथे आता दुसरीकडे पाव गरम करून घेते. तव्यावर बटर टाकून घेतलं, बारीक कापलेली कोथिंबीर टाकली. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लाल मिरची पावडर टाकू शकतात किंवा मटन मसाला. आणि आपण आता हे पाव मस्त शेकून घ्यायचे, दोन्ही बाजूने मस्त आपल्या आवडीप्रमाणे शेकून घ्यायचे. तुम्ही कुरकुरीत करा किंवा मीडियम ठेवा पाव. अशा पद्धतीने पाव शेकून घेतले आणि गरमागरम खिमासोबत खायचे, खूप छान लागतात. तुम्ही असं नक्की बनवून बघा आणि खाऊन बघा आणि रेसिपी ही कशी झाली तसं कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.